नाशिक महानगरपालिकेच्या वतीने "बेटी बचाओ, बेटी पढाओ" अभियानाचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या मार्गदर्शनानुसार नाशिक महानगरपालिकेच्या वतीने "बेटी बचाओ, बेटी पढाओ" अभियानाचा आज शुभारंभ करण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या निर्देशनानुसार आयोजित या उपक्रमाची सुरुवात "बेटी बचाओ, बेटी पढाओ" या शपथविधीने झाली. जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी उपस्थितांना शपथ दिली. अभियानाच्या निमित्ताने मुलींचे संरक्षण, शिक्षणाला प्रोत्साहन आणि लिंगभेद निर्मूलन, स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. या उपक्रमांद्वारे मुलींच्या हक्कांसाठी विविध योजनांवर भर देण्यात येणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी दिली. "बेटी बचाव, बेटी पढाव" मोहिमेचे उद्दिष्ट गाठण्यासाठी मनपा अधिकारी, कर्मचारी यांच्यासह नाशिककर नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उप आयुक्त नितीन नेर, मयूर पाटील, लेखाधिकारी दत्तात्रय पाथरूट, नगर नियोजनाचे सहाय्यक संचालक कल्पेश पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण, शिक्षणाधिकारी BT Patil, doctor Nitin Raote, doctor Ajita Salunkhe, विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांच्यासह मनपाच्या विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.